आपला गाव स्वच्छ ठेवू, रोगराई.
प्लास्टिक नको घाण. नको प्लास्टिक नको घाण. नको प्लास्टिक नको घाण. आम्ही मुले सांगतो ऐका. आम्ही मुले सांगतो ऐका. आम्ही मुले सांगतो ऐका. आपला गाव स्वच्छ ठेव. आपला गाव स्वच्छ ठेव. आपला गाव स्वच्छ ठेव. विडी तंबाखू नका खाऊ. विडी तंबाखू नका खाऊ. विडी तंबाखू नका खाऊ. आमचा आहे एकच नारा. आमचा आहे एकच नारा. आमचा आहे एकच नारा. नको प्लास्टिक नको घाण. स्वच्छ ठेवू गाव सारा. आम्ही मुले सांगतो ऐका. आम्ही मुले सांगतो ऐका. विडी तंबाखू नका खाऊ. विडी तंबाखू नका खाऊ. विडी तंबाखू नका खाऊ. कोणी करू नका. आम्ही मुले सांगतो ऐका. आपला परिसर ठेवू. आपला गाव स्वच्छ ठेवू. आपला गाव स्वच्छ ठेवू. आम्ही मुले सांगतो ऐका. आपला गाव स्वच्छ रोगराई मुक्त होऊ. आपला व्यसनमुक्त आपण होऊ. व्यसनमुक्त आपण होऊ. व्यसनमुक्त आपण होऊ. स्वच्छ करू गाव सारा. स्वच्छ करू गाव सारा. आपला हे असणारा स्वच्छ ठेवू गाव सारा. आपला हे असणारा स्वच्छ ठेवू गाव सारा.
आज काय केलं आपण? म्हणजे काय केलं? गाव, आपल्या शाळेचा परिसर, शाळा आपण काय केली? स्वच्छ केली. बर, तुम्ही आपला परिसर शाळेपासून स्वच्छतेला सुरुवात केली. मग ही स्वच्छता करायची का आवश्यकता वाटली तुम्हाला?
कुणाला रोग नाही.
बर.
गाव स्वच्छ कोण आजारी पडू नये.
बर. बर, आणखी?
जर कचरा राहिला तर माणसे आजारी होतील.
बर, आणखी सांगा.
आपले गाव नेहमी स्वच्छ ठेवावे.
आपलं गाव आपण नेहमी स्वच्छ ठेवावं. छान. आणखी सांगा.
स्वच्छ ठेवल्याने आपल्याला आनंद मिळतो.
आनंद मिळतो आपल्या मनाला, एक स्वच्छतेमुळं आनंद मिळतो. बर, आणखी?
हे आपलंच गाव आहे म्हणून हे गाव आपणच स्वच्छ केले पाहिजे.
छान. आपला गाव आपणच स्वच्छ केला पाहिजे. आपला परिसर सुद्धा आपणच स्वच्छ केला पाहिजे. आपला कचरा आपणच उचलला पाहिजे. दररोज आपण आपली शाळा, आपला परिसर आपण नेहमीच दररोज स्वच्छ करतो. त्याशिवाय वर्गात बसतो का? नाही बसत. मग तसं आज आपण एक तास श्रमदान या तासिकेमध्ये आपण काय केलेलं आहे? एक पाऊल स्वच्छतेकडे टाकण्याचा छान प्रयत्न केलाय. सगळ्यांनी तुम्ही काय केलं? श्रमदान केलं. सगळ्यांनी आपला गाव, आपला परिसर स्वच्छ केला. छान. मग तुम्हाला ही सगळी स्वच्छता केल्यामुळं तुमच्या मनाला काय वाटलं? तुम्ही तर सगळ्या गावातली घाण उचलली, कचरा उचलला, तरी तुम्हाला आनंद का वाटला?
कारण की आता आपलं गाव स्वच्छ होतंय.
आपलं गाव स्वच्छ होतंय. स्वच्छ झाल्यामुळं काय होतंय?
आपण आजारी नाही पडत.
रोगराई मुक्त. तुम्ही घोषणा दिल्या, त्याच्यामध्येच होतं ते की व्यसनमुक्तीचा संदेश होता, गाव परिसर स्वच्छतेचा संदेश होता, आणखी हा रोगराई मुक्त होण्यासाठीचं घोषवाक्य तुम्ही सगळ्यांनी मोठ्यानं आवाजात म्हणालात.
रोगराईचा.
छान.